बीड जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं. म्हणून जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीत ॲम्ब्युलन्स चालक देखील सहभागी झाले होते. मोठ्या संख्येने ॲम्ब्युलन्स चालकांनी आजच्या रॅलीला पाठिंबा दर्शवला. या सर्व ॲम्ब्युलन्स रॅली सुरू झाल्यानंतर रॅलीमध्ये सहभागी असतील आणि मोठ्या संख्येने मराठा बांधव हे बीडमध्ये दाखल झाले.
समाजाला आपण सहकार्य करायचं आहे.
अ, मराठा मेडिकोजतर्फे आम्ही जवळपास बावीस ते तेवीस ॲम्ब्युलन्स अ, सात ते आठ ठिकाणी अ, कार्यरत केले आहेत आणि प्रत्येक ॲम्ब्युलन्समध्ये सर्व एमर्जन्सी सुविधा, इन्क्लुडिंग समजा जर कुणाला एमर्जन्सीमध्ये काही कार्डियाक अरेस्ट आला तर त्याला अ, तिथून अ, कसं एखाद्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात त्याचा पूर्ण रूट बनवलेला आहे आणि तो मॅप सगळ्यांना, अ, सगळ्या डॉक्टर्सला आणि कार्डियाकच्या ज्या ड्रायव्हर्स आहेत त्यांना दिलेला आहे.
गाव खेड्यातून आलेल्या मराठा बांधवांना आपण सहकार्य करायचं आहे. ज्यांना पाण्याची आवश्यकता आहे त्यांना पाणी द्या. तुम्ही त्या ठिकाणी अनावश्यक गर्दी या ठिकाणी करू नका. त्या ठिकाणी रॅलीतून चालत असताना सर्वांनी शांततेमध्ये चालायचं आहे. तसेच या रॅलीला यशस्वी करण्यासाठी आपण प्रत्येकाने खारीचा वाटा उचलायचा आहे.
कशा पद्धतीने सगळी सेवा देणार आहे?
आज कुणी काही गडबड करणार नाही.
याच्यामध्ये अ, सगळ्या अ, सगळ्या अ, प्रकारचे डॉक्टर, समजा कार्डिओलॉजिस्ट असतील, मेडिसिन असतील, सर्जन असतील, प्रत्येक ठिकाणी दोन दोन डॉक्टर प्रत्येक ॲम्ब्युलन्सवर आहेत आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये सर्व एमर्जन्सी जे ड्रग्ज लागतात, समजा लाईफ सेव्हिंग ड्रग्ज, ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे.
लहान मुलं मोठ्या प्रमाणात आपल्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. महिला भगिनी मोठ्या प्रमाणात रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे कृपा करून हात जोडून नम्र विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या समाज.